नमस्कार, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या शेतीच्या यशाचा पाया बनू शकतो. होय, आपण बोलत आहोत बोरॉनबद्दल. शेतीत बोरॉन हे एक असं नाव आहे ज्याच्याशिवाय आपली फळं, फुलं आणि पीक यांचा दर्जा पूर्ण होऊच शकत नाही. बोरॉन नेमकं काय काम करतं, ते कधी द्यावं, किती द्यावं आणि का द्यावं याबद्दल आपल्या मनात नेहमीच प्रश्न असतात. काही शेतकरी विचारतात, भाऊ बोरॉन सुरुवातीच्या अवस्थेत द्यावं की फुलोऱ्याच्या अवस्थेत? तर काही जण विचारतात, याचा वापर कसा करावा, जास्त झालं तर काय होतं? आजच्या या व्हिडिओत आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर घेणार आहोत आणि ते देखील सोप्या भाषेत. हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपला एक whatsapp channel आहे तो देखील नक्की जॉईन करा, कारण तिथं नवीन माहिती भेटत राहते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बोरॉन हे एक सूक्ष्म पोषक तत्व आहे ज्याला इंग्रजीत मायक्रोन्यूट्रिएंट असं म्हणतात. आपल्या पिकांना नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश यांसारख्या प्रमुख पोषक तत्वांची गरज असते, पण बोरॉनसारखी सूक्ष्म पोषक तत्व ही तितकीच महत्त्वाची असतात. बोरॉनचा मुख्य रोल आहे आपल्या पिकाच्या वाढीमध्ये आणि विशेषतः फुलं आणि फळं तयार होण्याच्या प्रक्रियेत. बोरॉन नसेल तर तुम्ही कितीही चांगलं खत वापरलं, कितीही मेहनत घेतली तरी तुमच्या पिकात फुलं येणार नाहीत आणि फुलं नसतील तर फळं कुठून येणार? आपल्या भारतात बहुतांश जमिनींमध्ये बोरॉनची कमतरता असते. याचं कारण आहे आपली जमीन, त्यातील सेंद्रिय पदार्थांची कमतरता. त्यामुळे बोरॉनचा वापर हा प्रत्येक शेतकऱ्याच्या यशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. बोरॉन फक्त पिकाच्या वाढीला चालना देत नाही, तर त्याचा दर्जा, रंग, आकार आणि चव यावरही परिणाम करतं. उदाहरण द्यायचं झालं तर टोमॅटो, मिरची, वांगी यांसारख्या पिकामध्ये बोरॉनमुळे फळांचा आकार आणि रंग चांगला येतो. म्हणूनच बोरॉनला शेतीतील गुप्त शस्त्र म्हणायला काही हरकत नाही. आता आपण थोडं खोलात जाऊया आणि समजून घेऊया की बोरॉन आपल्या पिकात नेमकं काय काम करतं. बोरॉनचा सर्वात मोठा रोल आहे सेल डिव्हिजन, म्हणजेच पेशी विभाजनाच्या प्रक्रियेत. जेव्हा आपलं पीक वाढत असतं तेव्हा नवीन पानं, नवीन फांद्या, नवीन फुलं येण्यासाठी पेशींची गरज असते. या पेशींची निर्मिती आणि वाढ यासाठी बोरॉन अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः फुलाच्या निर्मितीमध्ये बोरॉनचा खूप मोठा हात आहे. बोरॉनमुळे फुलांचा आकार, त्यांची गुणवत्ता व त्यांचं आयुष्य वाढतं. याशिवाय बोरॉन परागकणांच्या निर्मितीला आणि परागीकरणाच्या प्रक्रियेला मदत करतं, म्हणजेच फुलं टिकून राहतात आणि त्यातून फळं तयार होण्याची शक्यता वाढते. आता असंही होऊ शकतं की तुमच्या पिकात फुलं येतात पण ती गळून पडतात. याचं एक मोठं कारण असतं बोरॉनची कमतरता. उदाहरणार्थ मिरचीच्या पिकात जर बोरॉन कमी असेल तर फुलं गळून पडतात आणि फळं तयार होत नाहीत. त्याचप्रमाणे काही पिकांमध्ये बोरॉनच्या कमतरतेमुळे फळांचा आकार लहान राहतो किंवा त्यांचा आकार विचित्र होतो. म्हणूनच बोरॉनचा योग्य वापर हा आपल्या पिकाच्या यशाची गुरुकिल्ली आहे. याशिवाय बोरॉन मुळे आणि पानांच्या वाढीला मदत करतं, पिकाला पाणी आणि इतर पोषक तत्व शोषण्याची क्षमता वाढवतं आणि पिकाची रोगप्रतिकार शक्तीही सुधारतं. आता प्रश्न येतो की आपल्या जमिनीत बोरॉन आहे की नाही?
आणि किती आहे? भारतातल्या बहुतांश जमिनीत, विशेष महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश यासारख्या भागातल्या जमिनींमध्ये बोरॉनची कमतरता आढळते. याचं कारण आहे आपल्या जमिनीतील सेंद्रिय पदार्थांचं कमी प्रमाण आणि जास्त पाण्याचा वापर. ज्या जमिनीत सेंद्रिय खतांचा वापर कमी होतो किंवा जिथे जास्त पिकं घेतली जातात तिथे बोरॉनचं प्रमाण कमी होतं. तुम्ही तुमच्या जमिनीची माती तपासणी केली तर बोरॉनचं प्रमाण समजू शकता. सामान्यतः जमिनीत बोरॉनचं प्रमाण झिरो पॉईंट पाच ते एक मिलीग्रॅम प्रति किलोग्रॅम मातीत असावं. जर यापेक्षा कमी असेल तर तुमच्या पिकाला बोरॉनची कमतरता भासू शकते. पण जर तुम्ही माती तपासणी केली नाही तर काही लक्षणांवरूनही बोरॉनच्या कमतरतेची खात्री होऊ शकते. उदाहरणार्थ, जर तुमच्या पिकात पानं पिवळी पडत असतील, फुलं गळत असतील, फळांचा आकार लहान किंवा विचित्र असेल तर हे बोरॉनच्या कमतरतेचं लक्षण असू शकतं. काही पिकांमध्ये जसे की फ्लावर, कोबी यांसारख्या पिकांमध्ये बोरॉनच्या कमतरतेमुळे मधला भाग काळा पडतो किंवा फळं आतून खराब होतात. म्हणूनच बोरॉनचा वापर करणं गरजेचं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापरणं. आता आपण आपल्या मुख्य प्रश्नाकडे येऊया. बोरॉन नेमकं कधी द्यावं, सुरुवातीच्या अवस्थेत की फुलोऱ्याच्या अवस्थेत? तर याचं उत्तर आहे दोन्ही वेळी. पण यातही एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की प्रत्येक अवस्थेत बोरॉनचा वापर वेगवेगळ्या कारणांसाठी होतो. जेव्हा तुमचं पीक लावता तेव्हा त्यांची मुळं, पानं आणि फांद्या वाढत असतात. त्या अवस्थेत बोरॉनचा वापर केल्याने पिकांची मुळं मजबूत होतात आणि पानांची वाढ चांगली होते. याला आपण बेसल डोस असं म्हणतो. बेसल डोस म्हणजेच पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत जमिनीतून दिलं जाणारं खत. या अवस्थेत बोरॉनचा वापर केल्याने पिकाची पायाभूत वाढ चांगली होते आणि पुढे फुलोऱ्याच्या अवस्थेत पिकाला ताकद मिळते. उदाहरणार्थ, जर तुम्ही टोमॅटो, मिरची किंवा कापूस यासारखी पिकं घेत असाल तर सुरुवातीला बोरॉन बेसल डोस म्हणून दिल्याने पिकाची वाढ एक समान आणि जोमदार होते. यामुळे पिकाला फुलं येण्याची शक्यता वाढते. फुलोऱ्याची अवस्था ही पिकाच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची अवस्था असते. या अवस्थेत बोरॉनचा वापर केल्याने फुलांची संख्या वाढते, फुलं गळून पडण्याचं प्रमाण देखील कमी होतं आणि फळं तयार होण्याची शक्यता वाढते. विशेषतः मिरची, टोमॅटो, वांगी, द्राक्ष, आंबा, डाळिंब, कापूस, सोयाबीन, तुरी यांसारख्या पिकांमध्ये फुलोऱ्याच्या अवस्थेत बोरॉनचा वापर अत्यंत प्रभावी ठरतो. या अवस्थेत बोरॉन फवारणी किंवा ड्रिपद्वारे दिलं जातं, ज्यामुळे पिकाला तात्काळ बोरॉन उपलब्ध होतं. यामुळे फुलांचा दर्जा सुधारतो आणि परागीकरणाची प्रक्रिया यशस्वी होते. जर तुमच्या जमिनीत कमतरता असेल तर दोन्ही अवस्थांमध्ये बोरॉन देणं फायदेशीर ठरतं. सुरुवातीच्या अवस्थेत बेसळ डोसद्वारे आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत फवारणीद्वारे किंवा ड्रिपद्वारे बोरॉन दिल्याने तुमच्या पिकाला पूर्ण पोषण मिळतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बोरॉनचा वापर हा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी करणं गरजेचं आहे. जास्त बोरॉन दिल्याने पिकाला नुकसान होऊ शकतं, ज्याला आपण बोरॉन टॉक्सिसिटी म्हणू शकतो. आता आपण बोलूया बोरॉनचं प्रमाण किती आणि त्याचा वापर कसा करावा याबद्दल. बोरॉनचा वापर हा खूप काळजीपूर्वक करावा लागतो, कारण कमी दिलं तर फायदा होत नाही आणि जास्त दिलं तर नुकसान होतं. सुरुवातीच्या अवस्थेत बोरॉन बेसल डोस म्हणून जमिनीत मिसळून द्यावं. यासाठी तुम्ही boron based micronutrient mixture वापरू शकता. बाजारात अनेक कंपन्यांचे बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट उपलब्ध आहे, ज्यात बोरॉनचं प्रमाण जास्त असतं आणि इतर सूक्ष्म पोषक तत्व कमी प्रमाणात असतात. सामान्य एक एकरसाठी दोन ते पाच kilo boron based micronutrient mixture वापरलं जातं. हे मिक्सचर तुम्ही सेंद्रिय खत, डी ए पी किंवा इतर खतांसोबत मिसळून जमिनीत टाकू शकता. यामुळे पिकांच्या मुळांना बोरॉनचा पुरवठा होतो आणि पिकाची वाढ चांगली होते. फुलोऱ्याच्या अवस्थेत बोरॉन फवारणी किंवा ड्रीपद्वारे द्यावं. यासाठी तुम्हाला बोरॅक्स, सोडियम बोरेट किंवा बोरिक ॲसिड वापरू शकता. सामान्यतः एक एकरासाठी पाचशे ग्रॅम ते एक किलो बोरॅक्स फवारणीसाठी वापरलं जातं. यासाठी दोनशे लिटर पाण्यात पाचशे ग्रॅम बोरॅक्स मिसळून फवारणी करावी. जर तुम्ही ड्रीपद्वारे देत असाल तर एक किलो बोरॅक्स एक एकरासाठी पुरेसं आहे. फवारणी करताना लक्षात ठेवा की फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करावी, जेणेकरून बोरॉन पानांवर आणि फुलांवर व्यवस्थित बसतं. एका हंगामात एका एकरासाठी दोन ते तीन किलो बोरॉन पुरेसं आहे. यापेक्षा जास्त बोरॉन दिल्याने टॉक्सिसिटी होऊ शकते. उदाहरणार्थ, जर तुम्ही बेसल डोस म्हणून दोन किलो बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट दिलं आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत एक किलो बोरॅक्स दिलं तर हे पुरेसं आहे. पण काही शेतकरी प्रत्येक महिन्याला दोनशे ते तीनशे ग्रॅम बोरॉन देत राहतात आणि हंगामाच्या शेवटी त्यांचं एकूण बोरॉनचं प्रमाण तीन किलोपेक्षा जास्त होतं. असं केल्याने पिकाला नुकसान होऊ शकतं. म्हणूनच बोरॉनचा वापर हा नियोजनबद्ध आणि मर्यादित करावा. आता बोरॉन टॉक्सिसिटी म्हणजे काय आणि ती कशी टाळावी हे सांगतो. बोरॉनचं जास्त प्रमाण पिकाला नुकसान करू शकतं आणि याला आपण बोरॉन टॉक्सिसिटी असं म्हणतो. जास्त बोरॉन दिल्याने पानं जळतात, पानांचे टोक पिवळे पडतात आणि फुलं गळून पडतात. काही पिकांमध्ये जसं की कापूस किंवा मिरची जास्त बोरॉनमुळे फळांचा आकार लहान राहतो किंवा फळं खराब होतात. म्हणूनच बोरॉनचा वापर करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. जर शक्य असेल तर तुमच्या जमिनीत बोरॉनचा प्रमाण तपासा. यामुळे तुम्हाला बोरॉन किती द्यावं याची एक अचूक कल्पना येईल. एका हंगामात तीन किलोपेक्षा जास्त बोरॉन देऊ नका. बोरॉनची फवारणी करताना पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा आणि फवारणी एक समान करा. तुम्ही जी बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सर किंवा बोरॉक्स वापरत आहात त्याच्या पॅकेटवरील सूचना काळजीपूर्वक वाचा आणि त्यांचं पालन देखील नक्की करा. आता आपण थोडं पिकानुसार बोरॉनचा वापर कसा करावा याबद्दल बोलूया. प्रत्येक पिकाची बोरॉनची गरज वेगळी असते. काही पिकांना जास्त बोरॉनची गरज असते तर काही पिकांना कमी. फळभाज्या जसं की टोमॅटो, मिरची, वांगी यामध्ये फुलं आणि फळे येणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच या पिकांमध्ये बोरॉनचा वापर सुरुवातीच्या अवस्थेत आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत दोन्ही वेळी करावा. बेसल डोस म्हणून दोन किलो बोरॅक्स बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत पाचशे ग्रॅम बोरॅक्सची फवारणी किंवा एक किलो ड्रिपद्वारे द्यावं. यामुळे फुलं गळणं कमी होतं आणि फळांचा आकार आणि चव सुधारते. कंद पिकांमध्ये जसं की बटाट, कांदा, लसूण यामध्ये फुलांपेक्षा कंदांची वाढ आणि दर्जा महत्त्वाचा असतो. या पिकांमध्ये बोरॉनचा वापर प्रामुख्याने सुरुवातीच्या अवस्थेत बेसल डोस म्हणून करावा. दोन ते तीन किलो बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट वापरल्याने कंदांचा आकार आणि वजन वाढतं.
फुलोऱ्याच्या अवस्थेत बोरांची फारशी गरज नसते, पण जर तुम्ही कांद्याची पात पिवळी पडताना दिसली तर दोनशे ग्रॅम बोरॅक्सची फवारणी करू शकता. फळझाडांमध्ये जसे की आंबा, द्राक्ष, डाळिंब यामध्ये बोरांचा वापर फुलोऱ्याच्या अवस्थेत अत्यंत प्रभावी ठरतो. आंबा आणि द्राक्षसारख्या पिकामध्ये फळं गळणं ही मोठी समस्या आहे. यासाठी फुलोऱ्याच्या अवस्थेत पाचशे ग्रॅम बोरॅक्सची फवारणी किंवा एक किलो ड्रिपद्वारे द्यावं. यामुळे फुलं टिकून राहतात आणि फळांचा सेट चांगला होतो. कापूस आणि तेलबिया पिकांमध्ये जसे की सूर्यफूल, सोयाबीन यामध्ये बोरांमुळे फुलांची संख्या आणि बियाणांचा दर्जा सुधारतो. यासाठी बेसल डोस म्हणून दोन किलो बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत पाचशे ग्रॅम बोरॅक्सची फवारणी करावी. आजकाल सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढतो आहे. सेंद्रिय शेतीतही बोरांचा वापर करता येतो. तुम्ही सेंद्रिय खतांबरोबर बोरॉन बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर वापरू शकता. याशिवाय सेंद्रिय खतांचा वापर वाढल्याने जमिनीत बोरांचं शोषण चांगलं होतं. उदाहरणार्थ शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट याचा वापर केल्याने जमिनीची सुपीकता वाढते आणि बोरांचं प्रमाण टिकून राहतं. सेंद्रिय शेतीत बोरांचा वापर करताना फवारण्याऐवजी ड्रिपद्वारे देणं जास्त प्रभावी ठरतं, कारण यामुळे बोरांचं थेट मुळांना मिळतं. बोरांच्या कमतरतेची लक्षणं ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे तुम्ही वेळीच उपाय करू शकता. जर तुमच्या पिकात पानं पिवळी पडत असतील, फुलं गळत असतील, फळांचा आकार लहान किंवा विचित्र असेल तर बोरांच्या कमतरतेचं लक्षण असू शकतं. काही पिकांमध्ये जसे की फ्लॉवर, कोबी यासारख्या पिकांमध्ये बोरांच्या कमतरतेमुळे मधला भाग काळा पडतो किंवा फळं आतून खराब होतात. जर तुम्हाला ही लक्षणं दिसली तर तात्काळ बोरांचा वापर करा. पाचशे ग्रॅम बोरॅक्स दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा किंवा एक किलो बोरॅक्स ड्रिपद्वारे द्या. यामुळे पिकाला तात्काळ फायदा होईल. बोरांचा वापर करताना आपण पर्यावरणाचा विचारही करायला हवा. बोरांचा जास्त वापर केल्याने जमिनीची सुपीकता कमी होऊ शकते आणि पाण्याचा स्रोतावरही परिणाम होऊ शकतो. म्हणूनच बोरांचा वापर हा शास्त्रीय पद्धतीने आणि मर्यादित करावा. याशिवाय बोरांचा वापर करताना सेंद्रिय खतांचा वापर वाढवावा, जेणेकरून जमिनीची सुपीकता टिकून राहील. तसंच बोरांचा वापर करताना पाण्याचा वापरही नियंत्रित करावा. ड्रिप इरिगेशनचा वापर केल्याने बोरॉन थेट मुळांना मिळतं आणि पाण्याचा अपव्ययही कमी होतो. शेतकरी बंधूंनो, बोरॉन हे आपल्या शेतीतील एक महत्त्वाचं साधन आहे, ज्याचा योग्य वापर केल्याने आपल्या पिकाचं उत्पादन आणि दर्जा वाढू शकतो. सुरुवातीच्या अवस्थेत आणि फुलोऱ्याच्या अवस्थेत बोरांचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकाला मजबूत आणि निरोगी बनवू शकता. पण लक्षात ठेवा, बोरांचा वापर हा नियोजनबद्ध आणि मर्यादित करावा. जर तुम्ही या व्हिडिओतून काही नवीन शिकला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी बंधूंना शेअर करा. तुमच्या शेतीला यश मिळो आणि तुमचं पीक नेहमी जोरदार राहो हीच आमची शुभेच्छा. धन्यवाद. भेटू पुढच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.